नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे कृष्ण जन्माष्टमी आणि स्वातंत्र्य दिन. कृष्ण जन्माष्टमीच्या आणि स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. चला तर मग आज गोडाधोडाचं काहीतरी झालंच पाहिजे. मस्त दाणेदार अशी बेसन बर्फी बनवतोय आपण. त्यासाठी एका बाउलमध्ये एका वाटीने बेसन घेतलेलं आहे. ज्या वाटीने बेसन घेतलं त्याच वाटीने आपण साखर घेतो आहे. इथे एक वाटी पूर्ण भरून आणि थोडीशी वरती एवढी अर्धी वाटी अजून इतकी साखर आपण घेणार आहोत. ही एक वाटी घातली आणि अजून थोडीशी अर्ध्या वाटीला थोडीशी कमी इतकी साखर घालायची आणि अर्धी वाटी पाणी घालून याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला. बेसन बर्फी अतिशय चवीला भन्नाट आणि खायला अप्रतिम दाणेदार अशी होते आपली. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आता ज्या वाटीने साखर घेतली, 1.5 वाटीला कमी साखर आहे थोडी, त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे यात. आता गॅस चालू करून याचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. आता साखर पाणी विरघळतंय तोपर्यंत मी बेसन तेलामध्ये कसं भिजवायचं त्याची प्रोसेस करून दाखवते. आता एक वाटी बेसन घेतलं होतं, त्याच वाटीने एक वाटी तेल घ्यायचं आहे आपलं. रिफाईंड ऑइल, मस्टर्ड ऑइल किंवा शेंगदाण्याचं ऑइल घ्यायचं नाही, कारण त्याला खूप वास असतो, त्यामुळे असं हे तेल घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी तेल मी इथं या बेसन भिजवायला घालून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण एका पातेल्यामध्ये कडकडीत गरम करून घेणार आहोत. आता हे बेसन आपण व्यवस्थित भिजवून घेऊयात या तेलामध्ये. त्याच्या अगोदर एक पातेलं घेतलेलं आहे, एक पॅन. या पॅनमध्ये अर्धी वाटी राहिलेलं तेल कडकडीत गरम करण्यासाठी बाजूला ठेवून देते. असं हे बाजूला ठेवून दिलेलं आहे, गरम करत ठेवलेलं आहे बारीक गॅसवरती. आता हे बेसन चमच्याने सगळं मिक्स करून घेऊया, जेणेकरून यामध्ये बेसन मिक्स करून बाजूला ठेवून दिलं. आता साखर पाणीही अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याचा एक तारी पाक करून घेऊयात. पाक कसा झालेला आहे हे पाहण्यासाठी ही ट्रिक मी दाखवणार आहे. एक तारी पाक म्हणजे काय हेही तुम्हाला या ठिकाणी कळेल. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चांगल्या बुडबुडे येऊ लागले आहेत. 2 मिनिटं चांगलं पाणी, साखर आणि पाणी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, असं मिक्स करत करतच ज्या पद्धतीने दाखवते. आणि बेसन बर्फी बनवताना कढई ही मोठी घ्यायची, मग कारण बेसन आपलं व्यवस्थित फुललं जातं, त्यामुळे आपल्याला बेसन बर्फी करताना व्यवस्थित असं मोठं भांडं घ्यायचं आहे, जाड बुडाचं आणि आकाराने मोठं असेल असं. माझ्याकडे सगळ्यात मोठी कढई होती ती मी घेतलेली आहे. आता आपला पाक आलेला आहे का ते दाखवते मी तुम्हाला. अजून साखर काय व्यवस्थित ही झालेली नाही आहे, विरघळलेली नाही आहे, पाकही आलेला नाही आहे, तार बनत नाही आहे, त्यामुळे अजून आपण याला शिजवून घेऊयात.
एकसारखं ढवळत ढवळत साखर पाणी मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं शिजलं की आपल्याला पुढे कळेलच की पाक कसा येतो, तेही दाखवते मी. दोन्ही बोटाच्या मध्ये एक नाजूकशी साधीशी तार बनू लागली की समजायचं की आपला पाक आलेला आहे. अजूनही आपला पाक आलेला नाही आहे, आपल्या बोटाला अजिबात तार होत नाही आहे, म्हणजे आलेला नाही आहे. चला अजून 1 मिनिटभर शिजवून घेऊयात. पाक करताना ह्या टिप्स जर फॉलो केल्या तर बर्फी अगदी व्यवस्थित मस्त अशी पडलीही जाईल आणि मऊसरही होईल, खुसखुशीत होईल, दाणेदारही होईल, ही माझी गॅरंटी. अगदी टेस्टी आणि मस्त अशी. आता 1 मिनिटभर शिजवून झाल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. आता पाक आपल्याला आलेला आहे. हे पहा, एक हलकीशी तार बनते याच्यामध्ये अशी, हां अशी तार बनली गेली पाहिजे. आता हलकीशी तार बनते तर यात आता आपण सगळं बेसन जे तेलात भिजवून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेऊयात. गॅस मिडियम आचरेवरती आहे, मिडियम आचरेवरती गॅस ठेवायचा आणि सगळं बेसन यामध्ये घालून घ्यायचं. बेसन घातल्यानंतर अगदी उलतान अजिबात थांबवायचं नाही, अगदी व्यवस्थित व्यवस्थित असं हे बेसन मिक्स करून घ्यायचं. बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. मीडियम गॅसवरती एकसारखं हलवत हलवत हे बेसन आणि पाक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकच बेसन आणि पाक एकसारखा हलवत हलवत मिक्स करून घ्यायचा. 1-2 मिनटं चांगला मिक्स झाल्यानंतर थोडासा फूड कलर घातलेला आहे मी, येलो फूड कलर. तुम्हाला हवा असेल तर घालू शकता, नसेल तर नाही घालायचं. बाजूला तेल कडकडीत गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यातलं थोडं थोडं करून ह्यात तेल घालायचं आहे. एकदम सगळं ओतायचं नाहीये, अगदी व्यवस्थित थोडं थोडं करून सगळं तेल घालायचं आहे, पण थोडं थोडं करून, जेणेकरून आपली बर्फी अगदी खुसखुशीत आणि छान बनेल आणि मऊही बनेल. असं सगळं व्यवस्थित मिक्स करत करत किती मस्त जाळी सुटली आहे ना. जर तुम्हाला मैसूर पाक हवा असेल तर या ठिकाणी तेल घालायचं बंद करायचं आणि भांड्यात ओतून घ्यायचं हे मिश्रण, मैसूर पाक तुमचा तयार होईल. पण आपल्याला बेसन बर्फी बनवायची आहे. एक वेगळी पद्धत मी बेसन बर्फीची दाखवलेली आहे, या पद्धतीने नक्की करून पहा. आता हे सगळं व्यवस्थित करून घ्यायचं. आता जरी हे सुट्टं वाटत असलं तरी पुढे जाऊन अजून सुट्टं होणार आहे. बेसन आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसनाचा पोटाला त्रास होणार नाही आणि खाताना अप्रतिम अशी टेस्ट देईल ते. सगळं बेसन एकसारखं हलवत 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 मस्त असं सुट्टं होईपर्यंत, लालसर रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आता हे लालसर रंगावर आल्यानंतर तुम्ही म्हणाल वडी कशी पाडायची, तर दाखवते ओ, पुढे ट्रिक आहे एक, त्याने पडते वडी. आता हे सगळं बुरादा झाल्यासारखं साखरेचा झालेला आहे. आता 4 टीस्पून इतकं दूध मलाई सोबत यामध्ये घालायचं आहे. 4च टीस्पून, जास्त नाही. दुधावरची शाई मी यामध्ये घालून घेणार आहे, याने अगदी खुसखुशीत आणि मऊसरपणा येतो. 4 टीस्पून इतकं मापाचं दूध मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता घाई करायची आणि पटकन असं मिक्स करून घ्यायचं. हे बेसन सगळं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं 2 मिनिटापर्यंत परतवून घ्यायचं आणि ताटाला तेल लावून रेडी ठेवायचं. लगेचच त्यामध्ये ओतून घ्यायचं आणि हलक्या हलक्या वड्यांच्या रेषा पाडून वडी थंड व्हायला ठेवून द्यायची. आता दूध घातल्यानंतर सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे.
आपलं तूप ही बाजूला रिलीज झालेलं आहे, दिसतंय ना तुम्हाला? तेल तूप दोन्हीही बाजूला रिलीज झालेलं आहे. तुम्ही तूपही या ठिकाणी वडीला वापरू शकता. मी तेल वापरलेलं आहे, रिफाईंड ऑइल. सगळं असं दाबून दाबून एकसारखं करून घ्यायचं. अगदी क्रंची टेक्स्चरची आणि मऊसर अशी आपली वडी रेडी होते. एकदा नक्की ट्राय करून पहा. तेल किती रिलीज झालंय ना, या पद्धतीने तेल रिलीज व्हायला पाहिजे. असं तेल रिलीज झालं तरच समजायचं की आपलं बेसन व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. स्टेक्चर अगदी छान झालेलं आहे वडीचं. असं सगळं मिक्स करून घ्यायचं. परत 1-2 मिनिटापर्यंत छान परतवून घ्यायचं आणि ताटाला तेल लावून ठेवलेलं आहे त्यामध्ये ओतून घ्यायचं. आता यामध्ये अजून एक इन्ग्रेडियंट्स घालायचा आहे, तो म्हणजे 10 रुपयाची मिल्क पावडर घातलेली आहे. अगदी खुसखुशीतपणा येण्यासाठी आणि अगदी क्रीमी टेक्स्चर लागण्यासाठी मी घातलेली आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर घालू शकता, नको असेल तर नाही घातली तरीही जमेल, काही गरजेची नाही आहे इतकी सर, परंतु याने थोडा क्रीमी टेक्स्चर येतं आपल्या वडीला, म्हणून मी एक पॅकेट मिल्क पावडर घातलेला आहे. आता मिल्क पावडर घालून सगळं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिश्रण कढई सोडायला सुरुवात झालेली आहे, तेल बाजूला रिलीज झालेलं आहे. चला आता हे मिश्रण तेल लावलेल्या ताटामध्ये ओतून घेऊयात. ओतून घ्यायचं, थोडं व्यवस्थित उलताण्याने थापूनही घ्यायचं. थंड झाल्यानंतर हे गोळा होतं आणि ताटामध्ये व्यवस्थित पसरत नाही, त्यामुळे गरम आहे तोवरच आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे. आता मिश्रण आपलं कढई सोडायला लागलेलं आहे. ताटाला तेल लावून ग्रीस करून ठेवलं होतं, त्या ताटात हे सगळं मिश्रण ओतून घेतलेलं आहे. या पद्धतीने पसरलं गेलं पाहिजे मिश्रण. मिश्रण जर पटकन पसरलं गेलं नाही तर मग वड्या व्यवस्थित पडल्या जात नाहीत, त्यामुळे बेसन पटकन असं पसरलं जाईल या पद्धतीचं करायचं. आता उलथन्याला चिकटलेलं ही मी चमच्याच्या साहाय्याने याच्यावरती घालून घेणार आहे. सगळं मिश्रण यामध्ये ओतून घेतलं, चमच्याने सगळीकडे पसरून घेतलं थोड्या प्रमाणात या पद्धतीने. आता सगळं मिश्रण पसरवून घेतल्यानंतर थोडंसं सुरीच्या साहाय्याने चिरा पाडून घेणार आहोत, जेणेकरून वडी पटापट निघली जाईल. त्या अगोदर आपण बदामाचे काप करून घेणार आहोत, अगदी स्लाइस छोटे छोटे. तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीचे कोणतेही घालू शकता. मी बदाम घातलेले आहेत. बदामाचे काप घालून थोडेसे प्रेस करून घ्यायचे, असे थोडेसे प्रेस करून घ्यायचे, जेणेकरून बर्फीला अगदी व्यवस्थित लागले जातील. बर्फी थंड झाली तरीही ते निघणार नाहीत. आता हे सगळे बदामाचे काप घालून झाल्यानंतर कट लावून घ्यायचं, बर्फीला दाबून घ्यायचे थोडे थोडे बदामाचे काप.
असे कट लावून घ्यायचं. खूप गरम आहे बर्फी, त्यामुळे सुरी अगदी पटापट जाते. थंड झाल्यानंतर काही अशी सुरी जात नाही, त्यामुळे आपल्याला थोडे थोडे असे कट लावून घ्यायचे आहेत बर्फीला. या पद्धतीने सगळ्या ताटाला मी कट लावून घेतलेले आहेत. दिसते ना भारी? दिसते भारी, त्यापेक्षाही खायला अप्रतिम आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. अशी व्यवस्थित थंड झाल्यानंतर काढून दाखवते मी तुम्हाला. पॅच्युलाच्या साहाय्याने थोडंसं काढून दाखवते. किती मऊसर आणि छान झाली आहे ना, तोंडात टाकताच विरघळेल अशी बेसनची बर्फी आपली रेडी झालेली आहे. किती दाणेदार आणि स्ट्रक्चर किती छान दिसतंय पाहू शकता. दिसतंय त्याच्यापेक्षा भन्नाट चवीची अशी आपली बर्फी रेडी झालेली आहे. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. किती छान दिसते ना बर्फी, अगदी लालसर मस्त भाजलेला आहे बेसन आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही ही मिठाई नक्की करून पहा. चला आता एका सर्विंग प्लेट घेतलेली आहे, प्लेटीत काढून दाखवते मी तुम्हाला. अगदी दाणेदार आपली बेसन बर्फी रेडी झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तुमची रेसिपी कशी झाली हेही कमेंट करून मला सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe. गार्निशिंगसाठी मी गुलाबाच्या पंखुड्या वापरल्या, तुमच्याकडे नसतील तर नाही वापरल्या तरी चालेल, ऑप्शनल आहेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. स्वस्त खा आणि मस्त रहा. बाय.